नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण खुसखुशीत अशी रव्याची करंजी करणार आहोत आणि ह्यामध्ये अजिबातही साठ्याचा वापर न करता अतिशय सुंदर लेअर्स येतात. बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने ही करंजी आज करणार आहोत. अतिशय सुंदर होते, खुसखुशीत होते, अगदी योग्य प्रमाणात ही करंजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूयात. तर इथे एका परातीमध्ये एक कप मी बारीक रवा घेतलेला आहे, जो झिरो नंबरचा रवा असतो तोच रवा घेतलेला आहे. तर हा एक कप रवा सुरुवातीला परातीमध्ये काढून घेऊयात. यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचे, खूप मीठ घालू नका, अगदी चिमूटभरच मीठ घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. त्यानंतर दोन टेबलस्पून इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तर एका कढईमध्ये हे साजूक तूप काढून घेऊयात आणि कडकडीत गरम करून घेऊयात. आता हे कडकडीत के केलेलं तूप यामध्ये घालून घ्यायचे, या रव्यावरती घालून घ्यायचं मस्त. आता तूप घालून झालं की चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि आता हाताला सोसवायला लागलं की व्यवस्थित हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रव्याला हे तूप व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचे. त्यानंतर आता इथे पाव कप मी दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आणि एक थोडासा आपल्याला सैलसर गोळा ह्याचा मळून तयार करायचा आहे. खूपही दूध घालू नका, थोडं थोडं दूध घालायचं, अंदाज घेत घेतच दूध घालायचं आणि छान असा सैलसर ह्याचा गोळा आपल्याला मळून तयार करायचा आहे. खूप घट्टही करायचा नाही आणि खूपही सैलसर करायचा नाही. तर बघू शकाल छान असा इथे मी हा गोळा मळून घेतेय. अतिशय खुसखुशीत होती ही करंजी आणि यामध्ये कुठेही मैद्याचा वापर नाहीये. तर बघू शकाल छान असा हा गोळा मळून तयार केला. इथे साधारण एक टीस्पून दूध तसंच शिल्लक राहिलेलं आहे. झाकण ठेवूयात आणि अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत सारण तयार करून घेऊयात. तर गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये साधारण एक कप खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे खिसलेलं खोबरं यामध्ये घालून घेऊयात. त्यासोबतच इथे एक चमचाभर खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा खोबऱ्यासोबत आपल्याला स्लो टू मीडियम आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खूपही आपल्याला तांबूस रंगावरती खोबरं भाजायचं नाही, फक्त गुलाबीसर रंग आला पाहिजे इतपतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं व्यवस्थित भाजून झालंय, खसखस व्यवस्थित भाजून झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतली. बघू शकाल खूपही मी ह्याचा कलर बदलवलेला नाही. यामध्ये आता चवीनुसार पिठी साखर घालायची. तुम्हाला कितपत गोड करंजी आवडते त्या हिशोबाने यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता पिठी साखर एकजीव करून झाली की यामध्ये आपल्याला वेलची पूड पण घालायची आहे. हातानेच असं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं.
मस्त. तर आता यामध्ये साधारण पाव चमचा वेलची पूड घालायची. पाच ते सहा वेलची खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहेत, तर ही वेलची यामध्ये घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर इथे आपलं हे सारण म्हणजेच बाखर बनवून तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर हे बाखर दिसतंय. तर आता मिश्रणसुद्धा आपलं जे रव्याचं आहे ते अर्धा तास मुरण्यासाठी ठेवलं होतं, व्यवस्थित मुरलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. परत एकदा एकसारखं करून घ्यायचं, हाताने मळून घ्यायचं व्यवस्थित. हाताने व्यवस्थित साधारण दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मळून घेतलं की इथे आता एक मिक्सरचं भांडं घेतलंय. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे रव्याचं मिश्रण आहे हे रव्याचं मिश्रण असे तुकडे तुकडे करून यामध्ये घालून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. असं केल्याने, ही प्रोसेस केल्यामुळे ना काय होतं, रवा एकदम असा मैद्यासारखा स्मूथ होतो. झाकण लावूयात आणि पल्स मोडवरती फक्त फिरवून घेऊयात. पल्स मोडवरती फिरवून घेतलं आणि हे व्यवस्थित मिश्रण एकजीव झालंय, बघू शकाल. अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी याची बनवून तयार झालेली आहे. अगदी मैदा जसा असतो तसंच हे मिश्रण बनवून तयार झालंय. परत एकदा हाताने एकसारखं करून घ्यायचं, मळून घ्यायचं. साधारण एक ते दोन मिनटं व्यवस्थित मळून घ्यायचं. छान असा सॉफ्ट गोळा मळून तयार झाला. आता यातून साधारण तीन गोळे मी काढून घेतेय. हातावरती व्यवस्थित एकसारखे करून घ्यायचे. आता ह्यातला एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, पोळपाटावरती ठेवून घ्यायचा आणि ह्याची एक पातळसर पोळी आपल्याला लाटून तयार करायची आहे. शक्य होईल तेवढी पातळ पोळी आपल्याला इथे लाटून तयार करायची आहे. हे बघा, साधारण एवढ्या थिकनेसची पोळी लाटून झाली की आता या पोळीवरती आपल्याला सुरुवातीला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे साजूक तूप लावून झालं की यावरती मी तांदळाची पिठी भुरभुरवून घेतेय. तुम्ही मैद्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. सगळीकडे तांदळाची पिठी भुरभुरवून झाली की अशाच पद्धतीने तिन्ही गोळ्यांच्या पोळ्या मी लाटून घेतल्या. आणि यावरती आता आपल्याला जी आपण दुसरी पोळी जे देखील लाटून घेतलेली आहे तर ही दुसरी पोळी यावरती घालून घ्यायची. प्रेस करायचं व्यवस्थित, कुठेही हवा आत जाऊन द्यायची नाही. प्रेस करून घेतलं, या पोळीवरती साजूक तूप व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावरती सुद्धा तांदूळाची पिठी आपल्याला भुरभुरवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे व्यवस्थित आपल्या करंजीला छान असे लेयर्स पडतात. आता यावरती तिसरी पोळी सुद्धा लावून घ्यायची. प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित सगळ्या बाजूने. परत यावरती तुपाचा लेयर लावायचा आणि तुपाचा लेयर या तिसऱ्या पोळीवरती लावून झाला की यावरती सुद्धा तांदूळाची पिठी अशा पद्धतीने भुरभुरवून घ्यायची.
आणि आता ही साईड उचलायची आणि व्यवस्थित घट्ट असा ह्याचा आपल्याला एक रोल बनवून तयार करायचा आहे. कुठेही आपल्याला हवा यामध्ये असता कामा नये, टाईट एकदम आपल्याला रोल बनवून तयार करायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हा रोल इथे बनवून तयार करते मी. हे बघा, एकदम टाईट असा हा रोल इथे बनवून तयार झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अजिबातही यामध्ये कुठेही हवा गेलेली नाहीये. अशाच पद्धतीचा हा रोल तुमचा बनवून तयार झाला पाहिजे. असं केल्यामुळे करंजीला लेयर्स अतिशय सुंदर पडतात. आता सुरीच्या साहाय्याने एक शार्प सुरी घ्यायची आणि सुरी पुढे मागे पुढे मागे करत आपल्याला कट करून घ्यायचं आहे. साधारण एक एक सेंटीमीटरचं अंतर ठेवायचं आणि बघू शकाल छान असे ह्याचे लेयर्स पडतायत. एकदम सुरी खाली दाबू नका, नाहीतर मग आकार चांगला येत नाही आणि लेयर्ससुद्धा चांगले पडत नाही. सुरी पुढे मागे पुढे मागे करायची आणि कट करून घ्यायचं. तर बघू शकाल सुंदर लेयर्स इथे तुम्हाला दिसत असतील, जबरदस्त. आता अशाच पद्धतीने सर्व आपल्याला साधारण एक एक सेंटीमीटरचे काप इथे बनवून तयार करून घ्यायचे आहेत. तर सर्व रोल इथे मी कापून घेतेय सुरीच्या साहाय्याने. मस्त सर्व रोल इथे काप सर्व रोल रोलचे काप इथे मी बनवून तयार केले आहेत आणि बघू शकाल काय लेयर्स सुंदर ह्याचे दिसत आहेत ऑलरेडी. मस्त. आता यातून एक आपण पीस घेऊयात, एक भाग घेऊयात आणि हा पोळपाटावरती ठेवून घ्यायचा आणि खालच्या साईडने अशा पद्धतीने प्रेस करून बघायचा. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून झालं की ह्याची एक आपल्याला पोळी छोटीशी लाटून घ्यायची आहे. प्रेस करणं अतिशय गरजेचं आहे, त्याच्यामुळे लेयर्स सुटून येत नाहीत. तर बघू शकाल किती सुंदर ह्याचे लेयर्स दिसत आहेत. आता यामध्ये जे आपण बाखर तयार करून घेतलेलं आहे, सारण तयार करून घेतलेलं आहे, ते मधोमध घालायचं आणि सगळ्या बाजूने गोलाकार इथे पाण्याचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून करंजी तुपामध्ये सोडल्यानंतर अजिबातही सुटून येत नाही. आणि ही साईड उचलायची आणि अशा पद्धतीने यावरती दुमडून लावायची. हे बघा, आणि सगळ्या बाजूने अशा पद्धतीने व्यवस्थित सील करून घ्यायचे. आता हे सील करून झालं की इथे माझ्याकडे फिरकीचा चमचा आहे, तर फिरकीच्या चमच्याने व्यवस्थित ह्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. तुम्ही याऐवजी काटा चमच्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. मस्त. तर इथे आपली भरपूर सारण भरून केलेली करंजी बनवून तयार झालेली आहे. किती सुंदर दिसतीये बघू शकाल आणि तुम्ही लेयर्स बघू शकाल काय सुंदर दिसतायत. मस्त. तर अशाच पद्धतीने सर्व करंज्या इथे मी बनवून तयार करतेय. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात. जरूर अशा पद्धतीने ह्या रव्याच्या करंज्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील.
आता सर्व करंज्या इथे बनवून तयार करून घेतेय. सर्व करंज्या बनवून झाल्या की तळायला घेऊयात. तर गॅसवरती कढईत तूप गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ मी साजूक तुपातच तळते, तेलात तळत नाही. आता एक एक करून ह्यामध्ये आपल्याला करंजी सोडून घ्यायची. सुरुवातीला व्यवस्थित तूप गरम करून घ्यायचं आणि नंतर स्लो टू मीडियम आचेवरती ह्या करंज्या व्यवस्थित आपल्याला बदामीसर रंगावरती तळून घ्यायच्यात. तर बघू शकाल जसं जसं हे तळत जातंय किंवा ह्या करंज्या तळत आहेत तसं तसे ह्याचे लेयर्स खुलायला सुरुवात झालेली आहे आणि किती सुंदर लेयर्स दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही. तुम्ही इथे मी तीन पोळ्यांचे लेयर्स केलेले आहेत. तुम्ही पाच पोळ्या जरी करून घेतल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर बघू शकाल छान अशा बदामीसर रंगावरती या करंज्या इथे तळून आपल्या तयार झालेल्या आहेत आणि काय सुंदर रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे आणि लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत. अजिबातही कुठेही मैद्याचा वापर यामध्ये मी अजिबातही केलेला नाहीये. अतिशय सुंदर झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व करंज्या इथे मी तळून तयार करते. स्लो टू मीडियम आचेवरच सर्व करंज्या तळून घ्यायच्या. तर इथे सर्व करंज्या तळून झाल्या, बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे आणि लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत. अगदी झटपट होणाऱ्या ह्या करंज्या आहेत आणि कुठेही मैद्याचा वापर नाहीये. जरूर अशा पद्धतीने ह्या करंज्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. फक्त करंज्या स्लो टू मीडियम आचेवरच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि खूपही एक्सेस जास्ती तळायच्या नाहीत, बदामीसर रंगावरतीच तळून घ्यायच्या. आणि लेयर्स बघू शकाल काय सुंदर ह्याचे पडलेले आहेत. जरूर अशा पद्धतीने ह्या करंज्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva'sRecipeMarathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.